काय खातो रे मल्हार?
प्रीमिक्स.
हा?
प्रीमिक्स.
इकडं बघ, काय खातोय?
प्रीमिक्स.
झालं का खाऊन?
नाही.
तोंड बघू इकडं कर तोंड असं. छान मी पहा हा ना केक बनवलेला आहे आणि कसं छान स्पॉन्जी बनलं आहे बघा. हे पहा छान. आपण पीस मी घेऊन दाखवते. सुंदर पहा,
सुंदर.
सुंदर असे पीसेस छान छान पाडून घेतले. तेवढा ठेवला आता कट करायला. तर पहा सगळीकडेच कांदा लागवड झालेली आहे, काही चालू आहे, काही अजून म्हणजे म्हणजे ह्या महिना आमचा कांदा लागवडीतच जातो, इथून पुढेही बरेच दिवस जातात. तर कांदे लागवड चालू असल्यामुळे सगळीकडे त्याचीच लगबग चालू आहे. तर आहे ना आता सगळीकडेच कांदा लागवड चालू आहे. आणि पहा इथे किती मोठं शेत आहे, त्याच्यामध्ये कांदे लावलेले आहेत. आणि जवळजवळ हे खाली दीड एक एकर असेल, वरती दीड एक, म्हणजे दोन, खूप लांबपर्यंत नजर पोचत नाही एवढं मोठं शेत आहे. आणि सगळीकडे कांदे लावून तयार झालेले आहेत. आणि आमच्याकडे ना ह्याच वेळेस कांदे लावले जातात आमच्या परिसरात. हे उन्हाळी कांदे म्हणजे काढायला येतात. तर पहा हे दोन प्लॉट आहेत. तर वरती पण आहे ना इथे अजून एक शेत पूर्ण कांद्याचं रोप आहे. आणि कांद्याचे बी खूप महाग असतात, रोपसुद्धा खूप महाग विकलं जातं त्याचं. तर चला शेतकऱ्यांची सगळ्यांची तीच लगबग चालू आहे कांदे लावण्याची. आणि इथं वा ज्या फरशीच्या ज्या बिया असतात ना, म्हणजे आपण नाही का ज्या मसाले भातात टाकतो त्या लांबड्या, त्या हिरव्या, तर त्याचं इथं ना शेत होतं, म्हणजे त्याच्यातच सर्व केलेल्या होत्या. तर त्या अशा वरती पाहिल्या ना अशा खालीच असायच्या आणि आता वरती बांधायच्या अशा केल्या जातात. आणि खूप आहे ना छान असं वातावरण आहे बघा. संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आता काही म्हणजे आता हिरवळ कुठं दिसणार नाही, नाही तर पावसाळ्यात आमच्याकडं खूप छान वातावरण असतं. पर्यटक अगदी आवडीने इकडे फिरायला येतात. जुन्नर तालुक्यामध्ये पूर्व भागामध्ये आम्ही राहायला आहे. तर हे पहा इथं कांद्याचं रोप आहे. आणि आता काय तर आज हा दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग आहे. तर आता आम्ही निघालेलो आहोत जुन्नरला. तर आता बाजार वगैरे असतो रविवारचा, आमच्याकडे आठवडे बाजार भरला जातो. तर आम्हाला तिकडे ना मूव्ही पण पाहायची होती आणि बाकीचं म्हटलं सामान पण घेऊयात. तर इतर वेळेस की आमच्याकडं म्हणजे मूव्ही वगैरे पाहायला जास्त लोकं नसतात, त्याच्यामुळं जरा जे जरा म्हणजे टॉपचे जे मूव्ही येतात तर तेच जरा पाहिले जातात. तर हे आहे जुन्नर. तर ह्या अशा इकडे आमच्याकडे बाजारपेठा आहेत खूप साऱ्या. तर मला इतकं काही माहिती नाही आहे जुन्नरमधलं, पण.
रविवार पेठ अशा बऱ्याचशा काही पेठा इथे आहेत. तर इतकं काही मला माहीत नाही जुन्नर परिसर. तर चला आता आम्ही ना थोडंसं इथं आता मूवी बघायला आलेलो आहोत. आत्ता जातोय मूवीला. तर थंडी खूप आहे, त्याच्यामुळे तोंडात वगैरे काही सोडलं नव्हतं. मूवी बघताना पण तसंच असतं, कारण थंडी जरी म्हणजे आभाळ आले त्याच्यामुळे ऊन काय बिलकुल पडत नाही. तर हे पहा आता आलो आहे, तर होईल थोड्या वेळात आहे ना मूवी चालू. तर एवढी काही इकडे गर्दी नसती बाकीच्या ठिकाणी जशी थिएटरला गर्दी, कारण आमचा भाग आहे ना हा पूर्ण असा वरच्या पट्ट्यात आल्यामुळे इकडून जास्त काही अशी रविवार असली तरी इतकी काही जास्त. आणि पहिले कसे लोक आहेत ना खरंच खूप आवर्जून अशी पाहायला जायची मूवी, तर आता तसं काहीच नाही आहे. आता कोणीच म्हणजे असं आवडीने वगैरे असं इतकं काही हे नाही. मोबाईलवर पण लगेचच मूवी येऊन गे जाते. तर आता पण मूवी आलेली आहे, पण थिएटरला जी पिक्चर पाहण्याची मजा असते ना ती वेगळीच असते. तर छान होता चित्रपट. तर चला हे काय मूवी वगैरे हे येतातच, पण आपल्या आपल्याला पण बाकीचे नाही का हे असतात. तर मस्त आहे खूप सारं, म्हणजे शूट वगैरे ते ते छान केलेलं आहे. तर पहा नक्की तुम्ही पण. तर मोबाईलवर पण यूट्यूबला आलेला आहे, लिंक पण आहेत त्याच्या, आणि बाकीच्या सगळ्या अशा थिएटरमध्ये पण हा मूवी चालू आहे. तर पहिलं ना म्हणजे हा म खूप दिवसानंतर म्हणजे मल्हार झाल्यापासून आहे ना पहिल्यांदाच आम्ही हा मूवी पाहिला. आणि पाठीमागे एकदा बहिणींसोबत मी एक मूवी पाहिलेलं होतं, पण आता हे पहिल्यांदाच पाहिलं आहे खूप दिवसांतून. तर खूप असा मोठा म्हणजे खूप वेळ जातो आहे. जवळजवळ आम्ही ना बाराचा शो होता तर साडेतीनला हे झालं. तर त्यानंतर मी पावभाजीचं मटेरियल घेतलं बाजारातून. तर हे पहा बीट गाजर असं सगळं घेतलं आणि ना पावभाजी केली. पण मी त्याची रेसिपी ना आम्हाला खूप भूक लागली होती, मी त्याच्यामुळं घाईघाई बनवली आणि लगेच खाऊन घेतलं. त्याच्यामुळं काही शू शूट करता आलं नाही. पण एक नंबर झाली होती पावभाजी माझी खरंच. बीट आणि गाजर टाकून आहे ना खरंच खूप छान होते. मी तर पहिल्यांदा तशी नव्हतीच केलेली, म्हणजे पहिल्यांदा मी जरा वेगळी करायची, आता थोडी वेगळी करते. तर वाटाणे वगैरे आहेत ना ओले होते, त्याच्यामुळे मी ना फक्त ते शिजवून घेतले, ते म्हणजे त्याच्यामध्ये मॅश नव्हते केले. तर त्यानंतर आहे ना आता हे काय झाले दोन तीन दिवसाचा थोडासा आहे ना व्हिडिओ आलेला आहे, तर घ्या समजून ताईंनो. तर आता ना तुळशीचं लेपन केले. तर आमचं म्हणजे दरवाजाला आहे ना लाकडी लाकडी जे आपण म्हणतो ना उंबरठा, तो नाही येत, तो बसवायचा आहे मला. तर बघू आता तो कसा भेटतोय, कुठे भेटतोय. तर आमच्या घराला दोन दार असल्यामुळे ना आता बघू म्हटलं फ्रंट दरवाजाला, मुख्य दरवाजाला बसवावं. तर त्याच्यामुळे मी तुळशीचं वगैरे लेपन केलं ना हे बाहेरच्याच बाजूने करते, तर खूप चांगलं असतं तुळशीचं लेपन केलेलं. तर हे रोज केलं तरी चांगलं, पण रोज काही होणं शक्यच नाही, कारण तेवढा वेळ तेवढं हे. तर मी आहे ना गुरुवारचं हे लेपन करते. तर काय नाही, सिंपल आहे ना, फक्त आपल्याला थोडी हळद घ्यायची, त्याच्यामध्ये ना गोमूत्र असेल तर छानच, गोमूत्र थोडं टाकून घ्यायचं आणि नसलं तरी चालते, पाणी टाकून आपण छान असं एकदम पातळ करायचं आणि ते चोळून घ्यायचं.
तर आजचा व्हिडिओ आहे ना थोडासा मोठा होईल, पण चला, कारण दोन तीन दिवसाचा मिळून व्हिडिओ आहे. तर मध्ये आधी ना मी जॉब करत असल्यामुळे ना मला जास्त काय म्हणजे शूट नाही, आणि जरी करायचं म्हटलं तरी पण सध्या तरी म्हणजे जरी पण शूट करायचं म्हटलं तर आपण कॅमेरा पकडा, आपण धरायच्यात खूप सारा वेळ जातो, मुलाला सोडवणं, बाकीची कामं आवरणं, त्याच्यामुळे ना एवढा काय असा वेळ होत नाही.
आणि हे पहा अशी लक्ष्मीची पावलं मी दोन्ही पण दारांना हे करून घेत असते. तर रांगोळी ना खरंच म्हणजे रांगोळी एक घरापुढं असली ना खूप चांगलं असतं. जे काय आपल्यावर संकट वगैरे असतं तर ते रांगोळी आपल्यावर घेते असं म्हणतात.
तसं रोजच्या रोज शूट केलं ना खूप छान, म्हणजे
पण आणि आपल्याला पण खूप असं प्रसन्न वाटतं घरा घरापुढे रांगोळी वगैरे काढल्याच्या नंतर.
रोजचे डेलीज ब्लॉग खरे गेले पाहिजेत, पण तसं काही शक्य होत नाही. तर चला, तर आम्हाला आहे ना मागच्या म्हणजे एक घरातलीच म्हणजे हे एक्सपायर झाल्यामुळे ना एक सुतक होतं.
त्याच्यामुळं मग मला तर आता म्हणजे ते जर नाही ना काढलं तर खूप असं हे होतं. तर या पद्धतीने मी लेपन करून घेतलं आहे. तर अशी मोठी जर मोठीच्या मोठी जर आपल्याकडे हे असेल ना,
तर म्हटलं आता म्हटलं चला एक पंधरा दिवस होऊन गेलेले आहेत आणि ना मी एक म्हणजे गिफ्टमध्ये मिळालेले असे आपल्याला आहेत ना,
काय बोलतात त्याला, उंबरठा, तर त्याच्यावर ना खरंच खूप छान होतं. पण आता नाही आहे, चला ज्यावेळेस येईल त्यावेळेस बघूयात.
चला काय बोललं जातं, चला मी तुम्हाला दाखवतेच आता.
तर हे पहा अशी लक्ष्मीची पावलं मी दोन्ही बाजूने नेहमी काढत असते.
तर ते आम्हाला गिफ्टमध्ये म्हणजे वाटलेले आहेत लग्नामध्ये ना, जे रिटर्न गिफ्ट असतं ना त्यामध्ये दिलेले आहेत.
तर झाले माझं काढून हे. तर तर त्यांची ना मी आता पूजा करून घेते. तर पहा इथे ना आता मी दही घेतलेलं आहे. तर कुठलंही जरी पूजा करायची असेल तर त्याच्यावर आहे ना एक दह्या दुधाचा अभिषेक करावा लागतो. तर असं असतं. तर ते तर म्हणजे ते केलं तरच पूजा एक चांगल्या प्रमाणे प्रकारे संपन्न होते असं म्हटलं जातं. तर मी त्याच्यामध्ये ना थोडंसं दही घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आता मला ओतून घ्यायचं आहे पुन्हा मध. तर मध टाकून घेणार. मध टाकलं, थोडीशी एक चार पाच पानं तुळशीची आणून ती टाकली. तर हे पहा मध आहे. तर हे ना घरगुती अगदी मध आहे भेटलेलं. तर त्याच्यामध्ये नाही राहिलं वाटतं, कारण ह्यांनी पण खोकला येत होतं तेव्हा ते खाल्लं होतं. तर घरगुती म मध मिळणं खूप कठीण आहे. तर आमच्या इकडं आदिवासी भागामध्ये ना थोडंफार मध पकड म्हणजे मिळायचं पहिलं, पण आता तर कोणाला पण विचारलं ना तर मध काही मिळत नाही. तर चला हे अजून एक माझ्याकडे थोडंसं मध होतं, तर तुळशीची पानं पण आणली आणि थोडं मध टाकून घेतलं. तर त्याचं ह्याचं आहे ना आपण अभिषेक करून घेणार आहे. तर दोन असे आपल्याला म्हणजे आपण छोटे छोटे त्यांना काय म्हणू शकतो, तर मला तर तो शब्दच येत नाही आहे, पण ते भेटलेले आहेत गिफ्टमध्ये. तर मी आता त्याची छान अशी आता पूजा करून घेत आहे. तर चालू आहे इकडं पूजा. थोडंसं घट्ट होतं, थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. तर मी आहे ना हा व्हिडिओ आहे ना पूर्ण म्हणजे बनवला होता, पण ते काय झालं म्हणजे ह्याच्या ना मी तिथं ठेवून दिला स्टँडला लावून, पण नंतर व्हिडिओ चालू करणं मी विसरून गे म्हणजे व्हिडिओ चालूच नाही झाला, त्याच्यामुळं मग ते राहून गेलं आहे थोडासा व्हिडिओ. तर प तरी पण बाकीचं जे केलेलं आहे ते शेवटपर्यंत पहा. तर हे पहा असंच आहे ना त्यांनी आहेर म्हणून म्हणजे रिटर्न गिफ्टमध्ये असं दिलेलं आहे. तर या पद्धतीने असं पॅकिंग होतं. तर छान असे गिफ्टमध्ये आलेले आहेत.
तर हे पहा, खूप छान असं आहे. पहा ना आता किती सुंदर म्हणजे आहेत. आता एवढं जवळून मला काही दाखवता येत नाही कारण मी कॅमेरा लावलेला होता. तर हे आपले काय म्हणता येईल याला, मला तर आठवतच नाही. तर हे आपले जे दोन हे आहेत ना, तर त्यांची आता मला छान पूजा करून घ्यायची आहे. तर मी या या पद्धतीने एक तामण घेऊन त्याच्यामध्ये ना अभिषेक करून घेते. तर चला तर दाखवते. तर थोडंसं मी मंत्र जप वगैरे मोबाईलला लावून दिलं होतं आणि मी पण काही म्हणत होते. तर हाच जो जप केला तर तेच थोडेसे शूट राहिले माझ्याकडून. तर झाले आता हे पहा ह्याच्यामध्ये. आणि त्यांची छान अशी ना धुवून वगैरे स्वच्छ अशी आता मी पूजा करून घेणार आहे. तर कुठलंही घरात काहीही तुम्ही आणा, एखादी मूर्ती म्हणा, तर त्याची आपण पूजा करून घ्यायची असते. म्हणजे त्या त्याला पण एक प्रकारचं हे मिळतं त्याच्यामध्ये, म्हणजे थोडक्यात प्राण आल्यासारखं आपण जसं गणपती बसवतो तेव्हा जसं करतो त्या पद्धतीने. तर हेच आहे ना स्वच्छ एक लाल कापड आपलं देवाचं असतं तेच आहे. तर त्याने मी स्वच्छ असं पुसून घेतलेले आहे आणि आता त्यांची पूजा करून घेणार आहे. काही नाही, सिंपल माझ्याकडे फुले होती थोडीशी गुलाबाची, तर त्याच्या थोड्याशा अशा म्हणजे पाकळ्या वगैरे करून आता हळदी कुंकू अक्षता वाहून मी पूजा करून घेते. तर हे पहा, त्याची पूजा मांडून घेतलेली आहे. असे एक लाल चौरंगावर एक लाल वस्त्र अंथरलेलं आहे आणि पूजा मांडलेली आहे. तर पहा, आता मी त्यांचं इथं छान थोडंसं हे करते, पूजा मांडून घेते आणि दिवा आणि धूपाचं द धूप त्यांना दाखवलेलं आहे. तर काही नाही, आपण आपली फक्त सेवा महत्त्वाची असते. असं काही नाही का बाप्पाला हे पाहिजे, पण आपल्या आपण किती मनातून किती अंतर्मनातून काही गोष्टी करतो ना, तर ते फार महत्त्वाचं असतं. तर झालेलं आहे करून माझं सर्व पूजा वगैरे मांडून. तर या पद्धतीने पूजा केली. तर पूर्ण फुलांचं हे करून त्याच्यामध्ये छान त्याला हे करून घेतलं. तर धूपदीप ओवाळून घेतला आहे. तर कसे वाटतात पहा हे आपले मस्त असे भेटले आणि खूप छान. मला ना म्हणजे जे काही असं म्हणजे अजून ज्या काही छोट्या छोट्या राहिल्या होत्या हे तर घ्यायचं होतं, म्हणजे घ्यायचं म्हणजे ह्याला कधी योग येईल सांगू शकत नव्हते. पण चला म्हणजे हे मिळालं तर त्याच्यामुळं मला खूप छान वाटते आणि खूप छान असं मी धूप वगैरे लावून त्याला घेतले. तर आता हे ना संध्याकाळचं जेवणामध्ये बटाटा केला आहे. तर आता भाजीचा खूप म्हणजे रोज आता मेथीची भाजी वगैरे सीझन आहे, पण तेच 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 खाऊन म्हटलं छान आहे पहा, खूप छान असा ना बटाटा मस्त लागतो हा. तर.
झाले, आता आम्ही जेवायला बसतोय. संध्याकाळचं आमचं जेवण आहे. तर भाकरी आणि कालवण म्हटलं. मला चपाती तर काय फारशी काही आवडत नाही, पण सकाळच्या चपात्याच कराव्या लागतात, कारण मिस्टरांना मुलाला टिफिनला होऊन जातं. पण मला भाकरी म्हटलं आणि अशी गरम गरम कालवण म्हटलं का फार आवडतं. आणि भरपूर असे हे पा पापड पण तळले होते. आणि कांदा वगैरे तर आम्हाला हा जेवणामध्ये लागतोच, कच्चा कांदा. तर चला, तर आहे ना आत्ता मी हा आहे ना दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर मल्हारला मी शाळेत सोडायला गेलेले होते. तर पहा इथे ना कांदा लागवड चालू आहे आणि खूप आहे ना असे म्हणजे खूप म्हातारे म्हातारे लोक आहेत बाबा कांदे लावायला. आणि मी स्वतःसुद्धा अनुभवले कांदे लावताना, बापरे काय कंबर जाते. मी पहिले खूप कांदे लावलेले, खूप सारं असं काम केलेलं आहे. पण आता जसे मी जॉबला लागले तसं आता मागच्या वर्षीसुद्धा मी कांदे लावलेले आहेत. फक्त ह्याच वर्षी मी कांदे लागवडीला कुठेही गेलेली नाही, नाहीतर अगदी बायकांबरोबर जिथे काम असेल ना तिथे मी कामाला जाते. तर हे पहा ह्याच्यामध्ये ना असे सारे आहेत. आणि हेच जर आहे ना पठार भाग वगैरे तिकडं जर गेलं ना तर हे जे सारे आहेत ना ह्याच्यामध्ये गे म्हणजे हे पाडगी केलेली आहेत, तर तिकडं पाडगी नसतात, डायरेक्ट सलग सारा असतो. अक्षरशः जर सकाळी वाकलं ना तर संध्याकाळी ना दुपारपर्यंत ती पात चालायची. आणि तेव्हा आणि म्हणजे तेव्हा कसं जरा रगीवर वगैरे होऊन जायचं. पण म्हणजे आणि एकदा ह्याच्यामध्ये एकदा सवय झाली की नाही काही वाटत, पण जोपर्यंत आपण तिथं जात नाही आणि पायसुद्धा खूप असे खाली खोलखोल खोलखोल जातात. तर चला हे पहा आमच्याकडे ना ही कुकडी नदी वाहत आहे. तर नदीला नेमकी पाणी सोडले, थंडीचा कडाका, त्यात नदीला पाणी, बापरे एवढी थंडी आणि इतकी ना वाऱ्याची इतकी अशी गार झुळूक असते ना का विचारू नका. तर खरंच म्हणजे ना.